हॉलिवूड विश्वात अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या ऑस्कर चित्रपट पुरस्कार सोहळ्यात ओपनहायमर या व्यक्तिचित्रात्मक थरारपटानं सहा पुरस्कार पटकावले. लॉस एंजलिसच्या डॉल्बी थिएटरमध्ये शहाण्णववा ऑस्कर सोहळा पार पडला. यात ओपनहायमरला स सर्वोत्कृष्ट संकलन, सर्वोत्कृष्ट छायाचित्रण आणि सर्वोत्कृष्ट पार्श्वसंगीतासाठी गौरवण्यात आलं. तसंच रॉबर्ट डाऊनी ज्युनियर यांना या चित्रपटातल्या भूमिकेसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा बहुमान मिळाला. चित्रपटाचा नायक जे. रॉबर्ट ओपनहायमरची भूमिका पडद्यावर साकारणारा किलियन मर्फी यानं सर्वोत्कृष्ट अभिनेत्या पुरस्काराला गवसणी घातली. तर चित्रपटाचे दिग्दर्शक ख्रिस्तोफर नोलान यांनी सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार आपल्या नावावर केला. याशिवाय ओपनहायमर सर्वोत्कृष्ट चित्रपटही ठरला. प्युअर थिंग्स या चित्रपटातल्या बेला बॅक्स्टर या भूमिकेसाठी एमा स्टोन हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून सन्मानित केलं गेलं. या सोहळ्यात भारतीय कलादिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांना आदरांजलीही वाहण्यात आली.